आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात घडामोडींना वेग आला. यात दुबार मतदारावरून निवडणूक आयोगावरती विरोधकांनी टीकेची झोड उठवली. अनेक ठिकाणी मतदार याद्यामध्ये घोळ असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. काही दिवसांपूर्वी MahavikasAghadi आणि मनसेने मुंबईत मोर्चा देखील काढला होता. मलबेरी मलालमधील घोळ, निवडणुकांमधील गैरप्रकार याबाबत आवाज उठवला होता. त्यानंतर आता मनसेने पनवेल महापालिका हद्दीत मतदार यादीमधील एक मोठा घोळ हा समोर आणलाय. पनवेलमध्ये एकाच व्यक्तीला तब्बल 268 मुलं असल्याचं दाखवण्यात आल्याचा आरोप मनसेने केला आहे. या संदर्भात मनसेच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टमध्ये पनवेल महापालिका हद्दीत मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा गंभीर आरोप हा करण्यात आला आहे. पनवेलमध्ये मतदार यादीत एका महिलेची आहे तब्बल 265हून अधिक मुलं दाखवल्याचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आलाय. मनसेने पनवेलच्या तहसीलदार मिनल भोसलेंना त्यांची भेट घेत त्यांना जाब विचारलाय. जरी बोगस 268 मुलं मतदानाला आली तर त्यांच्या गैरप्रकाराचा समाचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते घेणारच. असं प्रकार घडल्यास अशा छोट्या याद्या तयार करण्यामागं निवडणूक आयोगामध्ये संबंधित कर्मचारीही तितकेच जबाबदार आहेत असा स्पष्ट इशारा मनसेकडून देण्यात आलाय. असं मनसे यांनी अधिकृत एक्स अकाउंटवरून केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. मनसेने त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरती आणखीन एक पोस्ट शेअर केली आहे. त्या पोस्टमध्ये बुलढाण्यामध्ये बोगस मतदार आढळल्याचा आरोप केला आहे. पोस्टमध्ये म्हटलंय, निवडणूक सुरू असतानाच राज्यभरामधून तक्रारीचा पाऊस हा सुरू झाला आहे. त्यातील एक धक्कादायक प्रकार हा बुलढाणा जिल्ह्यातील समोर आलाय. इथे एक दुबार मतदार हा आढळून आला असून स्थानिक नागरिकांनी त्याला चांगला समाचार घेतलाय. याहूनही सकाळीच बुलढाणा जिल्ह्यामध्ये असे दोन दुबार मतदार पकडले गेले होते. हे लोक चक्क इतरांच्या नावानं मतदान करण्यासाठी आल्याचं उघडकीस आलंय. राजसाहेबांनी स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे दुबार मतदार आढळल्यास त्याच्यावरती योग्य ती कारवाई होणारच. अशा गैरप्रकार करणाऱ्याने ठामपणे समजून घ्यावा असा इशारा मनसेने दिलाय.